देव म्हणतो, आम्हाला तुमच्या आठवण तर खूप येते, पण आता तुम्हाला भेटण्यास जरा देखील आमचं मन नाहीये. चुकीच्या दिशेने पळण्यापेक्षा चांगलं हे आहे की बरोबर दिशेने हळूहळू साला, नक्कीच जिंकाल. आता कोणी फुकट तरी दिलं तरी एखाद्या समान घेऊ नका, कारण आता आपले मन खूप स्वस्थ होणार आहे. जीभ कडू आहे, मनात घाण आहे, फोन कधी बदलला आहे, या सर्वांचाही शॉप माझ्यापाशी आहे. बदलणारी वेळ आणि बदलणारी लोक कधीच कुणाचे होऊ शकत नाही. मित्रपरिवार आपली परिस्थिती बदलणारे ठेवा, आपली परिस्थिती पाहून कामाचे नसतात. समस्यांचे गुलाब होणारी लोक स्वतःचे भाग्य कधीच बदलू शकत नाही. 71% पाणी या दुनियेत आहे, तरीही लोक प्रेमामध्येच बुडत आहे. एखाद्याबद्दल सर्व काही जाणून घेणे म्हणजे त्याला पुन्हा अनोळखी बनवणे. जेव्हा नशिबा आणि परिस्थिती दोन्ही वाईट असतात, तेव्हा खूप सारा ऐकून घेऊन खूप त्रास सहन करावा लागतो. कधी कधी थोडा धीर देखील धरा. तुमच्याकडून एखादी सर्वोत्तम गोष्ट होण्यासाठी तुम्हाला वाईट परिस्थितीमधून जावेच लागते. पैसा आला की आदर देखील नक्की येतो, पण लक्षात ठेवा, तो आदर पैशांचा असतो, तुमचा नाही. तमाशा करणं माझ्या स्वभावात नव्हतं. मला सर्व काही माहिती होतं, तरीही आम्ही गप्प बसलो. आयुष्यभर इतरांना आनंदी ठेवता ठेवता माझ्या आनंदाने स्वतःचा जीव घेतला. मजबूत मनाची लोक अनेकदा रात्री रडतात. आयुष्य आपल्या मनाप्रमाणे जगले पाहिजे. लोकांना खुश करण्यासाठी सिंहाला देखील सर्कशीत नासावे लागते. देव म्हणतो, भूकंप आणि प्रेमात खूप जास्त समानता आहे. भूकंप एखाद्याचे घर तोडू शकतो आणि प्रेम एखाद्याचे मन तोडू शकतो. माझ्या सहनशीलतेचे ज्यांना आश्चर्य वाटते त्यांना सांगा की अश्रू जमिनीवर पडत नसतात, ते मन चिरत असतात. महत्त्वाचा आहे जिथे तुम्ही स्वतः तुटत चालला आहात, ज्यांच्यावर तुम्ही मनापासून प्रेम करतात त्यांच्याकडून कधीच अपेक्षा ठेवू नका. बघा, शेवटपर्यंत नातं टिकू शकतं. शांतपणे खेळला जाणारा खेळ सर्वात खतरनाक असतो. नवीन मित्र मंडळी आणि जुने दुश्मन यांच्यापासून नेहमीच सांभाळून राहा, कधीही धोका मिळू शकतो. भूक तरी कशी लागेल? जेव्हा एखाद्या माणसाला आपलंच मन खात असेल, तुम्ही ते खिडकीस बंद करून टाका की तुम्हाला वारंवार दुःख देत आहे. मग त्या खिडकीतून जग कितीही सुंदर दिसू दे. जे लोक तुमच्याबरोबर गोष्टींचा देखील चुकीचा अर्थ काढत आहे, तर त्यांना सफाई देणं बंद करा. यात आपल्याच नुकसान होणार आहे. काही पण दुःखात असताना देखील प्रार्थना करत असत. कित्येक जण हसत असताना देखील इतरांना दुखवत असतात. म्हणूनच तो माणूस त्याच्या परिस्थितीने ओळखला जात नाही, तर त्याच्या स्वभावाने ओळखला जातो. निष्पाप मनुष्य नेहमी जीवनाचा आनंद घेण्यास सक्षम असतात आणि हुशार व्यक्ती नेहमीच गोंधळलेले असतात. एकाकडे 24 तास असतातच, त्यात कोणी कोणत्या वेळेत मोठे मोठे काम करून घेतो.
तर कोणी तुझं माझं करण्यात तो वेळ घालवून टाकतो. त्या ठिकाणी नेहमीच शांत रहा जिथे दोन कवडीची लोकं त्यांचे गुणगान तुम्हाला काही चांगली लोकं समोरच्या पण ऐकून घेतात, कारण त्यांना त्यांच्यासोबत असलेलं नातं खूप जास्त महत्त्वाचं असतं. आता नाती सांभाळता सांभाळता थकवा आलाय. रोज इथे कोणी ना कोणी नाराज होतच आहे. अशा लोकांपासून नेहमी सांभाळून राहा जी लोक तुमच्यासमोर तुमच्या सोबत आणि तुमच्या मागे तुमच्या विरोधात असतील. कधी कधी समजतच नाही की नशीब नेहमी चांगल्या माणसासोबतच वाईट खेळता खेळत प्रेम ही एक कला आहे, पण योग्य व्यक्तीवरच खरं प्रेम करा हा माझा सल्ला आहे. कोणालाही इतका हक्क देऊ नका की तुम्ही दुखावले जाल, आणि कोणालाही इतका वेळ देऊ नका की त्यांना त्या गोष्टीचा गर्व वाटी. जे लोक कडू असतात ते अनेकदा अडचणी आपल्या कामाला येतात, आणि जे साखरेसारखे गोड असतात ते लोक अनेकदा आपल्याला आपल्या अडचणीत कायम फसवून निघून जातात. त्यांना तुमची वेदना कळत नाही, त्यांना तुमचा दुःखच. आपला आयुष्य किती का खराब असेना तोपर्यंत एखादी चांगली व्यक्ती आपल्या आयुष्यात आपल्याला साथ देते, तोपर्यंत ते खराब आयुष्य देखील आपल्याला खूप चांगलं वाटत असतं. पहिली जी त्याने सुनावलेली असते आणि दुसरी जी त्याने लपवलेली असते. रिकाम्या हाताने आले होते ना, मग रिकाम्या हातानेच परत जायचंय. गर्व कशाचा करताय? हनुमंत शेठ आता म्हातारे झाले होते, म्हणून त्यांनी आपल्या दोन मुलांमध्ये आपल्या संपत्तीची वाटणी सुरू केली होती. परंतु संपत्तीवरनं वाद वाढत होता. एके दिवशी जेव्हा दोन्ही भाऊ एकमेकांना मारायला धावले तेव्हा हनुमंत शेठ जोरात हसले. वडिलांना हसताना पाहून दोन्ही भाऊ भांडण विसरले आणि वडिलांना हसण्याचे कारण विचारू लागले. तेव्हा वडील म्हणाले, तुम्ही जमिनीच्या या छोट्याशा तुकड्यासाठी खूप भांडत आहात. ते सोडा, माझ्यासोबत चला, मी तुम्हाला एक अनमोल खजिना दाखवतो. वडील व त्यांचे दोन मुले त्यांच्यासोबत गेले. वडील म्हणाले, हे बघा, जर तुम्ही आपसात भांडलात तर मी तुम्हाला त्या खजिन्यापाशी नेणार नाही. आता दोन्ही मुलांनी खजिन्याच्या संदर्भात एक करार केला की काहीही झाले तरी आपण भांडायचे नाही, प्रेमाने प्रवास करू. गावाला जाण्यासाठी बस मिळाली, पण बसमध्ये फक्त दोन जागा मिळाल्या होत्या. आता थोडा आपसात भांडलात तर मी तुम्हाला त्या खजिन्यापाशी नेणार नाही. आता दोन्ही मुलांनी खजिन्याच्या संदर्भात एक करार केला की काहीही झाले तरी आपण भांडायचे नाही, प्रेमाने प्रवास करू. गावाला जाण्यासाठी बस मिळाली, पण बसमध्ये फक्त दोन जागा मिळाल्या होत्या. आता थोडा तेथे बसून रडू लागले. मुलांनी विचारले, काय झालं बाबा, का रडताय? तेव्हा रडत रडत म्हातारे वडील म्हणाले, हे घर जरा नीट बघा, इथे घालवलेले बालपण आठवा. तुम्हाला आठवत असेल, या हवेलीसाठी मी माझ्या मोठ्या भावाशी खूप भांडलो होतो.
हा वाडा मला मिळाला, पण तो भाऊ मी कायमचा गमावला, कारण तो दूरच्या देशात जाऊन स्थायिक झाला आहे. आणि नंतर काय झालं? एके दिवशी आम्हालाही हा वाडा सोडावा लागला. बरं, तुम्ही मला सांगा, आपण ज्या बसमधून आलो होतो त्या बसमध्ये आपल्याला जागा मिळाली का? आणि जरी मिळाली ती जागा कायमची आपल्या सोबत राहिली का? म्हणजे त्या जागेवर आपल्याशिवाय कोणीही बसू शकणार नाही असं होईल का? दोन्ही मुलं एकदम म्हणाले, असे कसे होऊ शकते? बसचा प्रवास चालूच राहतो आणि त्या सीटवरचे प्रवासी बदलत राहतात. पूर्वी आपण बसलो होतो, आता दुसरा कोणी बसणार आणि कुणास ठाऊक उद्या तिसरा कोणी बसणार आहे. त्या आसनाचा काय अर्थ? ते काही काळापुरताच आपलं होतं. वडील आधी हसले आणि मग डोळ्यात पाणी आणून म्हणाले, हे बघा, मी तुम्हाला हेच समजावून सांगतोय. जो काळ तुमचा आहे, तुमच्या आधी ते दुसऱ्याच्या मालकीचं होतं. काही काळ तुमच्या मालकीचं असेल आणि नंतर कोणीतरी तिसरा त्याचा मालक बनेल. त्यासाठी आयुष्यभराचा वाद कशाला? फक्त एक गोष्ट लक्षात ठेवा, या अल्पकाळासाठी तुमच्या अनमोल नात्यांचा त्याग करू नका. तुम्हाला पैशाचा मोह असेल तर या वाड्याची अवस्था बघा. चांगल्या वाड्यातही एक दिवस कबुतरे घरटे बनवतात. मला एवढेच सांगायचे आहे की बसमधली ती सीट लक्षात ठेवा, ज्यावरती प्रवासी रोज बदलत राहतात. त्या सीटसाठी अनमोल नात्यांचा त्याग करू नका. बसच्या प्रवासात जसा ताळमेळ राखलात तसाच ताळमेळ आयुष्याच्या प्रवासातही ठेवा. दोन्ही मुलांना वडिलांचा हेतू समजला आणि ते वडिलांच्या पाया होऊन रडू लागले. आपल्याकडे जी संपत्ती आणि जे समृद्धी आहे ती फक्त थोड्या वेळा काळासाठीच असते. काही वेळा प्रवासी आणि मालक बदलतात. नाती ही खूप मौल्यवान असतात. किरकोळ ऐश्वर्या आणि संपत्तीसाठी युगायुगाचे मौल्यवान नाते गमावू नका. नेहमी आनंदी राहा. जे काही मिळेल ते पुरेसे आहे, कारण साधा एक रुपयाही आपण आपल्या सोबत घेऊन जात नाही. जे काही आज आपलं आहे ते उद्या पुन्हा अजून कुणाचं असेल. उगाच गर्व करू नका. सगळं निर्मात्याच्या हाती आहे. आपण तर फक्त कठपुतल्यांच्या बाहुल्या आहोत. देव म्हणतो, ज्या व्यक्तीला तुमच्या शब्दांचा त्रास होतो त्यांच्यासाठी शांत राहणं हे एक बरोबर उत्तर आहे. या जीवनात तुम्ही स्वतःला मजबूत बनवा, कारण दुसऱ्यांवर अवलंबून राहिल्यावर तो होऊ शकतात. माझा राग आणि माझे प्रेम फक्त त्या लोकांसाठी आहे जी मला आपली वाटतात. लोकनेते त्यांनाच गमावण्याची भीती ठेवतात जी लोक त्यांची नसतात. तुम्ही 10 वेळा नापास व्हा किंवा 100 वेळा नापास व्हा, पण एक गोष्ट लक्षात ठेवा, तुमच्या आयुष्यात कधी साधं बनवून जगू नका. प्रेम खूप दुर्मिळ आहे, त्याला पकडून ठेवा. आणि राग खूप दुर्बल आहे, भीती खूप भयंकर आहे, तिच्याशी सामना करायला शिका. टेन्शन, डिप्रेशन, अस्वस्थता मनुष्याला तेव्हाच येते जेव्हा तो स्वतःचा कमी आणि दुसऱ्याचा जास्त विचार असतो. संयम ठेवणार आहे दुनिया समोर रडण्यापेक्षा खूप चांगला आहे. लोक म्हणतात की दुःख सांगितल्यावर कमी होतं, पण मित्रांनो, ही दुनिया वेगळी आहे. दुःख सांगितल्यावर लोकांना खूप जास्त आनंद होतो. सर्वांना ही माझी सर्वात वाईट सवय आहे. तुमच्याजवळ फक्त पैसा असला पाहिजे, कारण इथे भावनांची कदर कुणालाही नाहीये. जे व्यक्ती त्यांच्या आयुष्यात मिळालेल्या काही गोष्टींबद्दल समाधानी नाहीये, तर भविष्यकाळात त्यांना मिळणाऱ्या गोष्टींबद्दल देखील ते कधी समाधानी होऊ शकत नाही. दुसऱ्यांना आपल्या आयुष्यात खूप जास्त किमती बनवलं तर समजून जा की तुम्ही त्यांच्या आयुष्यात खूप स्वस्त होणार आहात. तुम्ही स्वतः जितका तुमचा कमी कराल तितके लोक तुम्हाला जास्त स्वस्त समजतील. तुमच्या आयुष्यातील वाईट वेळ तुम्हाला कमकुवत नाही तर चॅम्पियन व्हायला शिकवते. आपल्यामध्ये फरक इतकाच, काही लोक आपली फुरसतीत आठवण काढतात आणि आपण मात्र रोज त्यांच्या आठवणीत जगत असतो. ते तुम्ही नव्हता. माझ्या मनाला सर्वात जास्त दुखावणारी माझी आशा होती, प्रेम वचनाने टिकत नाही तर एकमेकांची कदर केल्यावर टिकतं. खुश दिसण्याच्या नादात मनुष्य अजून जास्त दुःखी दिसू लागतो. तुमचे कितीही जवळचे असतील, पण सर्वात पहिले ते तुमचाच फायदा बघतील. काही लोक जुने नाते विसरून जातात जेव्हा एखाद्या नवीन नाते निर्माण होते. देव म्हणतो, काही लोक खोटे पण इतक्या विश्वासाने सांगतात की आपल्याला समजतच नाही की ते खरं बोलत आहे की खोटं बोलत आहे. लोक तुमची कदर तेव्हा वेळ निघून गेलेले असते. विश्वास असण्यासाठी पूर्ण आयुष्य कमी पडतं आणि तोच विश्वास तोडण्यासाठी एक क्षण देखील पुरेसा असतो. प्रत्येक गोष्ट बदलून जाते. कोणाचं मन बदललं जातं तर कोणाचे दिवस बदलले जातात. वेगळे मात्र ते स्वतःच्या मर्जीने होतात. विसरायला शिका साहेब, हा तुमचा फायदा आहे, कारण त्यांना हवा आहे तेच करणार आहे. किंवा मग तो मनुष्य संपून जातो ज्यांचा आचरण पवित्र असेल. त्यांच्या चरणांना हात लावला पाहिजे. कोणाची तरी सवय होणं हे एका प्रेमापेक्षा देखील खतरनाक आहे. जी गोष्ट सहज प्राप्त होते त्या गोष्टीची कधीच कशाला किंमत नसते. बिनकामाचे नाते जितक्या लवकर बनतात तितक्या लवकर तुटतात देखील. गर्व आणि अहंकारामुळे मनुष्य स्वतः स्वतःचे नाते संपवत आहे. मनुष्य तेव्हाच हरतो जेव्हा तो एकटा असतो. काही लोक खूप कमकुवत असतात. जिथे खूप जास्त राग यायला पाहिजे तिथे ते रडत बस. कधी कधी बोलण्यासारखं तर खूप असतं, पण आता काही गोष्टी मनात साठवून ठेवाव्या लागतात. मी कधीच कुणाचा जास्त अनुभव घेतला नाही, कारण ज्यांना मी जास्त प्रेम दिलं तितकंच प्रेम त्यांनी मला दिला नाही.
कधीतरी कोणाला तरी माझी ही कमी भासेल असे देवाने मला बनवलं नाही. तुम्ही कितीही काळजीपूर्वक नाती निभावण्याचा प्रयत्न करा, बदलणारा शेवटी बदलतो. विसरणारे सर्वजण वाचले आहे. म्हणून तर ते गेले जे इतरांच्या प्रेमात वेडे होते. हृदय तुटलेले व्यक्ती बहुतेकदा शेवटी स्वतः चुकून बसतात. कपड्यांना मॅचिंग करून फक्त शरीरास छान दिसतं. नात्यांना आणि परिस्थितीला सुंदर बनवा, आयुष्य सुंदर बनेल. अपेक्षा करून घेतलेला गैरसमज आपण केलेल्या चुकांपेक्षा देखील धोकादायक असतो. जर तुम्हाला जीवनात खुश राहायचे असेल तर तुमचे निर्णय तुमच्या परिस्थितीकडे बघून घ्या. दुनियेचा विचार करून जर तुम्ही निर्णय घेतला तर नक्की दुखी राहणार. आयुष्यात तर आपलं असतं, पण दुसऱ्यांसाठी जगावं लागतं. मोठा धागा आणि मोठी जीभ फक्त समस्या निर्माण करू शकते, म्हणूनच धागा गुडाळला पाहिजे. तुम्ही कोण आहात हे महत्त्वाचं नाहीये, तर तुमच्यामध्ये काय आहे हे महत्त्वाचं आहे. पण निघून गेलेला दिवस तुमच्या डोक्यात आहे आणि उद्याचा येणारा दिवस तुमच्या हातात आहे. मग आता तुम्हीच ठरवा, आपल्याला करायचं काय आहे.